So hey guys, welcome to my YouTube channel. कशा आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर खूप दिवसांनी आपला ब्लॉग येत आहे आपल्या चॅनलला, because त्याचं रिझन पण खूप तसं जेन्युन आहे. एक काहीतरी 16 की 17 तारखेला मी एक ब्लॉग पोस्ट केला होता की रोशनीला घेऊन जायला, म्हणजे रोशनीला हॉस्पिटलला अचानक घेऊन जावं लागलं, असा समथिंग आपला एक ब्लॉग होता. तर त्यानंतर आपला काही ब्लॉग आलाच नाही, कारण आपला बच्चू, आपला जो छोटा बच्चू आहे त्याला आपण 17 तारखेला NICUमध्ये ठेवलेलं. थोडासा त्याला एक लहान मुलांना जे इन्फेक्शन असतं ते झाल्या कारणाने आपण त्याला एक 15 ते 20 दिवस आपला बच्चू NICUमध्ये होता आणि खूप टेन्शन होतं की तो कधी घरी लवकर होईल, त्याची तब्येत रिकवर कशी होईल. त्यामुळे काही आपला ब्लॉग येत नव्हता. आपली दिवाळी पण पूर्णच्या पूर्ण अशीच गेलेली. खूप टेन्शन होतं आणि घरी खूप म्हणजे एकदम वातावरण खूप म्हणजे खूप बॅड होतं. आम्ही काही दिवाळी केली नाही, फक्त हे जे आपले एक नॉर्मल लाईट्स असतात ते लावलेलं आणि एक छोटंसं आपलं कंदील लावलं होतं तात्पुरतं, की कसं दिवाळीचा सण आहे, आजूबाजूला सगळीकडे कंदील आहेत, घराला लायटिंग आहे, बघायला पण खूप छान वाटत होतं. पण काय करणार ना, आपला बच्चूच जर आपल्यासोबत नाही तर आपण आपलं फेस्टिवल कसं एन्जॉय करणार. तर सो आत्ता एक झाले 8-10 दिवस की आपण त्याला घरी आणलेलं आहे. त्याच्यानंतर त्याची तब्येत रिकवर होत आहे. पण ज्या दिवशी आपण आणलं त्या दिवशी काही ब्लॉग शूट करता आलं नाही, because मी पण होते जॉबला. त्याच्यामुळे खूप छोट्या छोट्या व्हिडिओ आहेत की त्या मी असे तुमच्यासमोर आता सादर करत आहे, कारण मी तर स्वतः फोटोशूट सॉरी व्हिडिओ शूट केला नाही, ब्लॉग काही बनवलेला नाही आहे. जिथून म्हणजे इथून तिथून मी त्या व्हिडिओ घेतलेल्या आहेत की जेणेकरून तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत की कसं काय झालं, कारण ती सिच्युएशनच अशी होती की नाही त्याचा पण काही व्हिडिओ बनवू शकत, कारण because थोडं अपसेट वातावरण होतं, कारण त्याची तब्येत आपल्याला जास्त इम्पॉर्टंट होती. आणि 15 दिवस झाल्या कारणामुळे मग आम्ही त्याच दिवशी घरी त्याची एक घरगुती पद्धतीने पाचवी केली. घरातल्याच थोडेसे घरातच माणसं होते, त्याची पाचवी केली. त्याची पण छोटीशी एक क्लिप आहे ती मी तुम्हाला दाखवेन. त्याची ज्या दिवशी त्याला घरी आणलं ती वेलकमची एक छोटी क्लिप आहे ती पण मी तुम्हाला दाखवेन. असं पण छोटंसं बाळाचं welcome घरगुती पद्धतीने केलेलं आहे. तर जास्त काही मी शूट केलेलं नाही आहे, जे काय आहे तेच दाखवते. घरात खूप आणि बिझी शेड्यूल असल्या कारणामुळे ब्लॉग एडिट करायला पण मिळत नाही आहे आणि ब्लॉग खूप उशिरा येतो. हा पण ब्लॉग खूप उशिरा येतो, म्हणजे शूट करून ठेवलेला आहे पण काही ना काहीतरी रिझन, जॉब, घरातलं काम, बच्चू, कौस्तुभ पण आहे, त्याची मस्ती, त्याच्यामुळे धावपळीमध्ये काहीही एडिटिंग करायला मिळत नाही आहे, ब्लॉग शूट करायला मिळत नाही, त्यासाठी सॉरी. आणि चला मग आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया.
फायनली 15 दिवसानंतर बाळाचं घरी आगमन होत आहे. त्यासाठी आम्ही छोटंसं का होईना घरगुती पद्धतीनेच वेलकमचं जे डेकोरेशन आहे ते केलेलं आहे. कसं डेकोरेशन केलं आहे ते तुम्ही कमेंट करून कळवा. वेलकमचं तर डेकोरेशन झालेलं आहे. तर आता रोशनीला हॉस्पिटलला घ्यायला गेलेले आहेत हे पप्पा आणि रोशनीचे मिस्टर, आणि मी आणि मम्मी तर घरीच आहोत, कारण आपण पूर्ण वेलकमचं डेकोरेशन करत होतो. प्लस बाजूच्या काकी आहेत, त्यांनी पण आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे. तर चला आपण तिकडची व्हिडिओ कशी आहे, कसं त्यांनी शूट केले ते बघूया. हॉस्पिटल असल्या कारणाने जास्त शूट अलाउड नाही आहे, तर जे काही थोडंफार असेल ते बघूया. तुम्ही बोलाल की बाळाचा फेस रिव्हील नाही केला आहे, सो थोडे दिवस बाळाचा फेस आम्ही रिव्हील नाही करणार आहे, पण ज्या दिवशी रिव्हील करू तर तोही ब्लॉग आपला नक्की येईल की आपल्या आपल्या बाळाचं फेस रिव्हील करू.
ये बस. हा ये. हा ये ये.
बाळाचं स्वागत झालेलं आहे आणि बाळाची आजी आता आईचं पण आरती ओवाळून स्वागत करेल. कसं आहे ना, 9 महिने पोटात बाळाला वाढवायचं हे खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्या वेदना, आईच्या वेदना हे फक्त एक आईच जाणू शकते. खूप अवघड असतं आई होणं. तर इथे आता आपल्या बाळाचं स्वागत तर झालेलं आहे. आरामात ठेव त्याला. बाबूचे ते कपडे आपण काढून घेऊया आणि त्याला जरा फ्री करूया. बघतो कशा टुकू टुकू टुकू. ए बबडी. सो फ्रेंड्स, हा वेलकमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा. तर चला मग भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लवकरच आपला नेक्स्ट ब्लॉग येणार आहे. तोपर्यंत सर्वांना गुड बाय, बाय बाय.